वाढलेलं तापमान पाहता विदर्भातल्या शाळांच्या परीक्षा लवकर घेण्यासाठी संबंधित जिल्ह्यातल्या शिक्षणाधिकाऱ्यांनी शिक्षण विभागाच्या वरिष्ठांची परवानगी घेऊन वेळापत्रक ठरवावं असे निर्देश आता Nagpur खंडपीठानं दिले. संपूर्ण राज्यात एकाच दिवशी एकाच वेळी परीक्षा घेण्यासंदर्भात शिक्षण विभागानं यावर्षी निर्णय घेतला होता. त्यामुळे आजवर एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत विदर्भातल्या शाळांच्या परीक्षा संपत असताना यावर्षी शिक्षण विभागाच्या निर्णयामुळे विदर्भातल्या शाळांच्या परीक्षा एप्रिल अखेरपर्यंत लांबणार होत्या. मात्र विदर्भातलं तीव्र ऊन आणि वाढलेला तापमान पाहता शिक्षण विभागाच्या संपूर्ण राज्यात एकाच दिवशी एकाच वेळी परीक्षा घेण्याच्या शिक्षण विभागाच्या निर्णयाला विदर्भातल्या शाळांनी तीव्र विरोध केला. उच्च न्यायालयानं Nagpur खंडपीठात याचिका काही दाखल करण्यात आली होती आणि त्यावर खंडपीठानं सुनावणी देताना परीक्षेच्या वेळापत्रकात आवश्यक बदल करावेत असे निर्देश दिले.
पण यावेळेलाच गव्हर्नमेंटला कुठून, गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांना कुठून अक्कल आली माहीत नाही आणि Maharashtra तल्या सगळ्या शाळांच्या परीक्षा एकाच दिवशी एकाच वेळेला घ्यायच्या हा निर्णय घेतला. त्या निर्णय घेताना साधा हा विचारही केला नाही की लहान पोरांची परीक्षा केव्हा घ्यायची. नेमके पहिली ते पाचवीचे जे लहान पोरं आहे यांची परीक्षा एप्रिल एंडला. आजच Nagpur किंवा आजूबाजू पूर्ण Maharashtra चा विचार केला तर पूर्ण Maharashtra हा चाळीस डिग्रीच्या वर तापलेला आहे. अशा परिस्थितीत या पोरांच्या परीक्षा कशा उन्हामध्ये घेणार? विदर्भाकरता तर हायकोर्टानेच निर्णय दिलेला आहे की विदर्भाकरता वेगळ्या पद्धतीने या गोष्टींचा विचार करावा. तो विचार त्यांनी केला नसल्यामुळे काल हायकोर्टाने असं सांगितलं की एका पत्रामध्ये त्यांनीच म्हटलेलं आहे की शिक्षणाधिकाऱ्यांनी त्यांच्या स्थानिक लेव्हलचा विचार करून अधिकाऱ्यांची मान्यता घेऊन या वेळापत्रकात बदल करावे. आणि त्या दृष्टीने हायकोर्टाने काल आदेश दिलेले आहे की शिक्षणाधिकाऱ्यांनी वरच्या लेव्हलच्या अधिकाऱ्यांची परमिशन घेऊन या परीक्षेचे वेळापत्रक बदलावावे.
Zee चोवीस तास.